नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेमकहाणी भाग अकरामध्ये आपण पाहणार आहे. सर, ते आपलं नाव नाही, पण त्या मॅडमचं नाव काय होतं? म्हणजे सापडायला सोपं जाईल. रोहित डोळे बंद करून होता. अमयने मारले असं वाटलं त्याला. प्राजक्ता, अमय म्हणाला. आणि नकळत हृदय जास्त फास्ट पडायला लागलं असं वाटलं. तिच्या नावाने एवढं धडधडत होतं, तिच्याजवळ असल्याचं काय होईल? रोहित पटकन पोलीस स्टेशनकडे गेला. रात्रीची वेळ होती तेव्हा सगळे पोलीस वाले झोपले होते. कोणी जागं होतं. नाईट ड्युटीवर असलेले तेथे बाहेर एक हवालदार चेअरवर बसलेला होता. रोहित त्याच्याजवळ गेला तर त्याच्या खिशात देशी बॉटल दिसली. म्हणजे तो पिऊन बसून होता. एव्हाना त्याची उतरली असेल असं रोहितला वाटलं. काय भाऊ, काय हवं? रोहितनी जास्त डोकं न लावता त्याच्या समोर दोन हजाराच्या करकरीत नोटा ठेवले. तो हवालदार त्याच्याकडे पाहत होता. रोहितनी त्याला थोडक्यात सगळं सांगितलं आणि हातपाय जोडून फक्त तिचा पत्ता आणून दे असं म्हटलं. आता दोन हजार रुपयांमध्ये कितीतरी देशी बॉटल येतील असा विचार करून तो हवालदार आत गेला आणि पटकन फोनमध्ये रजिस्टरमधला तिचं नाव असलेल्या पेजचा फोटो काढून घेऊन आला. तो फोटो रोहितनी स्वतःच्या फोनमध्ये फॉरवर्ड केला आणि परत अमय कडे गेला. अमय इकडून तिकडे येऱ्याझाऱ्या मारत होता. अस्वस्थ झाला होता तो. सर, एकदम दमखात रोहितने फोन समोर केला. अमयने फोन हातात घेतला आणि त्यावर तिचा पत्ता लिहिलेला पाहून त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. तो फोन तसाच हातात घेत पटकन कारमध्ये बसून निघून गेला. रोहित थक्क होऊन पाहत राहिला. मंदिरातही भूत झपाटून टाकतात का असं त्याला वाटत होतं. कारण मंदिरात गेल्यापासून वेगळेच काहीतरी वागत होता. पण आता त्याला कळले की त्याचा फोन नेला. सर, सर, माझा फोन. पण आता उशीर होऊन गेला होता. रोहित रोडवर बसला डोकं खाजवत. तो ॲड्रेस वाचून अमयने त्याच्या फोनवर मॅप लावला आणि पटकन गाडी तिकडे टाकली. त्याला पोचायला जवळपास थोडा वेळ लागणार होता, कारण मंदिर जवळच घर होतं. काही वेळातच अमय तेथे पोचला. पण ते एक मधोमध रोड आणि त्याच्या दोन्ही बाजूंनी घरे होती. आता कुठले घर आहे तिचे? पत्ता जो दिलेला होता तेथे डॉज थांबला होता.
पण डाव्या बाजूने की उजव्या बाजूने त्याला कळत नव्हतं. बाजूलाच कार तशीच साईडला ठेवून तो गाडीतून खाली उतरला. हुडीची कॅप घालत आणि चेहऱ्याला मास्क लावत तो मोबाईल पाहत इकडेतिकडे शोधत होता. आता यातलं घर कोणतं असावं? कारण सगळे घरं छोटे छोटे होते. एकमेकांना जोडून होते. कोणी दिसलं तर विचारता येईल असा विचार करत तो इकडून तिकडून पाहत होता. आज भेट होईल का तिची? पण अचानक एक गेट उघडले त्याला वाटले. अमयने वळून पाहिलं तर समोर तीच. गुलाबी कलरचा पटियाला पंजाबी ड्रेस घालून, ओढणी नव्हती अंगावर, मोकळे केस, चेहऱ्यावर अजिबात मेकअप नाही. एकटक त्याला पाहता येत होती. सगळे काही थांबले होते अमयसाठी. जिला भेटायला आला होता ती स्वतःहून अशी समोर येत होती. चेहऱ्यावर स्माईल आली त्याच्या. ती प्रत्यक्षात समोर होती. पण काही पावलांचं अंतर होतं बस. अमयने हुडी ची कॅप काढली, मास्क काढली आणि तिच्याकडे हसून पाहिले. पण पण ती त्याच्याकडे न पाहता समोर चालत होती. डोळे एकदम बारीक होते तिचे. अमयला झटका लागला. ए हाय. सॉरी मगाशी मी नीट बोललो नाही. तो तिला बोलता तिच्यासोबत चालत होता. पण प्राजक्ता त्याच्याशी एक शब्दही बोलली नाही. ती समोर चालत राहिली. पण अमयला आता राग आला. ती बघतही नव्हती. अमय ने झटकन तिला स्वतःकडे ओढले. प्राजक्ता. तो म्हणाला. आणि पुढच्याच क्षणी प्राजक्ताचं डोकं त्याच्या धडधडत्या हृदयावर स्थिरावलं. तिच्या अलगद मिठीने अमय शहारून गेला. त्याच्या हाताने नकळतपणे तिच्या भोवती विखाळा घातला. पण अमयला काहीतरी वेगळंच जाणवलं. त्याने एका हाताने तिच्या हनुवटी वर करत चेहरा वर केला आणि त्याला आता आश्चर्याचा धक्का लागला. प्राजक्ता त्याच्या मिठीत शांत झोपी गेली होती. ती आपल्या इतक्या जवळ आहे याचा त्याला विश्वास बसत नव्हता. पण ही झोपेत चालतेय हा विचार करून अमयला काळजी वाटली. न जाणे किती वेळा अशी एकटी चालत असेल. पण आता तिच्या अंगावर ओढणीही नव्हती. कोणी तिच्या अशा अवस्थेचा गैरफायदा घेतला तर? तिला तसंच कवटाळून घेत अमयने. ए कोण आहे? काय करत आहे?
त्या दोघांना मिठीमागून कुणीतरी पाहिले. आणि अमय घाबरला.
समोर एक व्यक्ती त्यांना रागात पाहात उभे होते. पहाटचे सकाळचे चार वाजले होते. ते फिरायला निघाले असताना त्यांना असे मिठीत पाहिले.
धावत अमयकडे आले. त्याने झोपलेल्या प्राजक्ताला कवटाळून घेतलं जवळ. पण त्या व्यक्तीने हातातली काठी वर उचलली तसं अमयने पटकन प्राजक्ताला दोन्ही हातांवर उचलून घेतलं. तिचा चेहरा त्याला स्पष्ट दिसत नव्हता आता. झोपेतही अगदी निरागस दिसत होती ती. ए काय करतोस हा? अमय ओरडला. तसं आजोबांनी त्याने उचलून धरलेल्या प्राजक्ताला पाहिलं. प्राजक्ता ए पोरी, काय झाले? हातातली काठी पडून गेली आणि ते तिला उठवू लागले. श्. काका, झोपली आहे ती. झोपेत चालत होती रस्त्यावर. समोर खड्डा होता तर मी अडवलं. अमय म्हणाला. अरे हिला परत त्रास चालू झाला आहे का? देवा, भास्करचं लक्ष कसं नाही? दार उघडून कशी आली ही? ते काळजी करत होते. काका, झोपेत चालणारी व्यक्ती दार स्वतः उघडून बाहेर येते? कधी कधी होतं असं. अमय म्हणाला. तू कोण पण? आजोबांनी विचारले. सांगतो काका मी. अमय म्हणाला. अरे येथून लवकर चल. प्राजक्ताच्या या अवस्थेबद्दल कोणाला कळले नाही पाहिजे. बेटा, तू तिला घरी घेऊन जायला मदत करतोस का? हे येथेच आहे तिचं घर. आजोबांनी घर दाखवलं. हो. अमयला जीवावर आलं होतं. तिला घरी सोडायचं नव्हतं. एक मन म्हणत होतं की तिला असं घट्ट हृदयाशी कवटाळून बसावं. पण पुढचाही विचार करायला त्याने मनातल्या भावनांना आवर घातला. तो प्राजक्ताला घेऊन त्या आजोबांच्या मागे चालायला लागला. तसे गेट प्राजक्ताने उघडलंच होतं. आजोबांनी तिच्या घराचा दरवाजा उघडला आणि अमय तिला घेऊन आत आला. येथेच येथेच ठेव पुढे सोफ्यावर. तिला घरातल्या सोफ्यावर तिला झोपायला लावलं. अमयने हळूच तिला तेथे झोपवलं. एकदम सावकाशपणे तिचा निरागस चेहरा जवळून तो पाहात होता. झोपलेली ती खूप सुंदर दिसत होती. आणि ती जवळ होती एवढा वेळ तर खूप आनंदी होता तो. मनातून ती झोपेत चालतेय याबद्दल वाईट वाटत होतं. पण त्या चेहऱ्याला तो कितीतरी वेळ निहाळू शकत होता. आता परिस्थितीचं भानही रोखले पाहिजे होतं. आजोबा तोपर्यंत का भास्कर आणि शोभा रूमचा दरवाजा ठोठवत होते. तोपर्यंत अमयने सोफ्यावरच्या उशा उठवून खाली ठेवल्या. कारण तो सोफा थोडा लहान होता आणि झोपेतही प्राजक्ता साईड बदलली तर खाली पडणार म्हणून सेफ्टीसाठी त्याने आधीच उशा ठेवून दिल्या होत्या. आतापासून पॉझिटिव्ह वागत होता तो. आजोबा त्यांना बोलेपर्यंत घराचं निरीक्षण करत होता. छोटंसं दोन मजली घर होतं ते. खाली हॉल, मध्ये किचन आणि एक रूम. वर पायऱ्या जात होत्या. वरती एखादी रूम असेल. एकदम कमी सामान, जास्त झगमगाट नाही, उंच महागडं फर्निचर नाही. अगदी साध्यासुध्या पण तेवढंच स्वच्छ घर होते. भिंतीवर प्राजक्ताचा एक फोटो लावलेला होता. त्याला पटकन मोबाईलमध्ये त्याचा फोटो काढायचा होता. पण ते शक्य नव्हतं. आजोबा येईपर्यंत त्याने झोपलेल्या प्राजक्ताचा गुपचूप एक फोटो काढून घेतला. काय झालं बाबा? एवढ्या रात्री आपण घरात कसे आला तुम्ही? भास्कर दरवाजा उघडला तेव्हा म्हणाले. अरे पोरा, झोपा काय काढतो? ती पोरगी बघ उठून रस्त्यावर चालत गेली. अरे कसे रे तुम्ही? तुम्हाला कळत नाही का तिच्या बिमारीबद्दल? दाराला कुलूप लावायचं कधीपासून विसरले? आज काय झालं असतं म्हणजे? नशीब त्या पोरानी वेळेवर पकडलं तिला. आजोबा रागावले आणि भास्कर आणि शोभा धावत झोपलेल्या प्राजक्ताकडे आले. शोभाने तिच्या जवळ बसून पाहिलं. ती शांत झोपलेली होती. हिला पुन्हा असा त्रास चालू झाला हे त्यांना समजले नाही. भास्कर आणि शोभा एकमेकांकडे काळजीने बघायला लागले. कधी उठली ही? आणि हिचा त्रास बंद झाला होता ना? भास्कर म्हणाले. काय माहीत हो, मलाही माहिती नाही कधीपासून हा त्रास चालू झाला. पण आता इतक्यात मला प्राजक्ताचं वागणं थोडं संशयास्पद वाटत होतं. एकटीच विचार करायची, उदास राहायची. त्यात मी तिला विचारलं तुझी तब्येत खराब आहे का? पण तसंही काही झाले नाही. बहुतेक कदाचित त्याच्यामुळे हा त्रास पुन्हा उफाळून आला. पण आता एवढं इतक्यात कधीच नाही झालं असं एवढ्या वर्षात. आता अचानक कसं काय झालं? शोभाने काळजीने म्हणाल्या. शोभा, नंतर बोलू. अमयला पाहून भास्कर म्हणाले.
तुम्ही कोण? आधी नाही पाहिलं कुठे. भास्कर म्हणाले. माझं नाव अमय आहे. मला संजीवनीनगरला जायचं होतं पण सयाजीनगरला आलो. पुन्हा रस्ता शोधत असताना या मला दिसल्या चालत असताना. अमय म्हणाला. नशीब मगाशी मॅपवर संजीवनगर जवळ आहे दिसलं त्याला ती थाप मारली त्याने. धन्यवाद तुमचे. आमच्या मुलीला हा आजार आहे पण तो बंद झाला होता. अचानक त्रास होतो तिला. तरीही तुम्ही तिला इथपर्यंत मदत केली त्यासाठी thanks. शोभा म्हणाल्या. नाही आंटी असं नाही. एक बोलू का? अमय म्हणाला. बोला. भास्कर म्हणाले. ते हा प्रॉब्लेम दिसतो तेवढा सोपा नाही. माझ्या ओळखीतल्या डॉक्टर आहेत. त्या मदत करतील तुम्हाला. हवं तर नंबर देऊ का? अमयने त्याच्या डॉक्टरचा उल्लेख केला. त्यामुळे प्राजक्ताला हा त्रास का होतो हे कळेल त्याला. नको ते तिचे डॉक्टर आहेत फिक्स. तुम्ही मदत केली तेच खूप झालंय. भास्कर म्हणाले. पोरा येथून दोन लाईन सोडल्या की संजीवनगर आहे. आजोबा म्हणाले. ठीक आहे येतो मी. गरज काही असेल तर सांगा मला. अमय म्हणाला आणि घरातून निघाला. जायचं नव्हतं पण कसंतरी मनावर दगड ठेवून तो तिथून तिथल्या निघाला. आणि त्याच्या कारमध्ये येऊन बसला. डोळे बंद करून पुन्हा ती मिठीत असल्याची जी त्याच्यासोबत होती तो आठवत होता. आता त्याला झोप लागणं शक्य नव्हते. आपण येथूनही जायचं नव्हतं पण तरीही तेथून निघाला. पहाटे प्राजक्ता उठली. पण स्वतःला सोफ्यावर बघून आणि आजूबाजूला तिची आई तिला तिच्याजवळ बसलेली दिसली तेव्हा प्राजक्ता एकदम दचकून उठली. आई मी येथे कशी झोपली? तेव्हा तिच्या आईच्या डोळ्यात पाणी आले. आपली मुलगी अशी रात्री बेरात्री रस्त्यावर झोपेत फिरते असं कोणाला कळले तर किती दुःख होते हे त्या माऊलीलाच माहिती. कसेतरी उठून त्या प्राजक्ताजवळ आल्या अन तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. प्राजक्ता काय झाले बाळा? अशी कशी तू अचानक रात्री चालत गेली? शोभा म्हणाल्या. आणि प्राजक्ता थक्क होऊन ऐकत होती. आई मी पुन्हा झोपेत चालत होते? ती रडत विचारली. शोभा हो म्हणाल्या तसं प्राजक्ता एकदम आईच्या कुशीत शिरली. तिचा त्रास तिला माहिती होता. इकडे अमय कितीतरी वेळा स्विमिंग करत होता. राहून राहून त्याला प्राजक्ताच आठवत होती. तिचा त्रास कसाही करून त्याला दूरच करायचा होता. त्यासाठी त्याने प्रयत्नही चालू केले होते. त्याच्या ओळखीतल्या काही डॉक्टरांना त्यांनी घरी बोलावलं होतं.
त्या लोकांना यायला उशीर होता तोपर्यंत तो स्विमिंग करत होता. पण त्याचं स्विमिंग मध्ये सुद्धा लक्ष नव्हतं. शॉर्ट घातलेला तो स्विमिंगच्या काठाशी तेथेच वॉलवर त्याच्या हातावर डोकं ठेवून विचारात हरवला होता. त्याला स्विमिंगही करायचं नव्हतं. बस असंच कुठेही थांबून तिच्याबद्दल विचार करत होता. त्याच्या घरात असलेले सर्व सर्व्हंट, पांडुरंगकाका त्याला वेडे समजत होते. पण त्या लोकांना काय माहीत होतं हा वेडा कोणाकरिता एवढा वेडा झाला ते. अमय स्विमिंग पूलमध्ये असताना त्याला मागून कोणीतरी घट्ट मिठी मारली. लुकिंग हॉट बेबी. एका मुलीचा आवाज आला आणि तो झटकन तिचे हात काढत वळला. प्राजक्ताच्या विचारात एवढा हरवला की ती स्विमिंग पूलमध्ये कधी आली कळले नाही त्याला. तू काय करतेस येथे? अमयने विचारले आणि झटकन तो पूलमधून बाहेर आला. तेथे असलेला बाथरोब त्याने घातला.
आणि ती पुन्हा एकदा त्याला पाहायला लागली.
आणि येणाऱ्या पुढील भागात काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा.